नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर हायवे लगत मौजे गंगा पाडळी गावात रस्त्यांची समस्या. काही अतिक्रमित शेतकऱ्यांमुळे संपूर्ण गावातील शेतकरी त्रस्त झाले. प्रशासनाच्या अकार्यक्षमतेमुळे शेती करण्यावर शेतकऱ्यांनी टाकला बहिष्कार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे शेतातील रस्त्यांसाठी नवनवीन धोरणे सूचना केल्या. रस्ता खाजगी असो किंवा सिटी सर्वेचा असो, शेतकऱ्यांचा रस्ता कोणीही रोखू नये. शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता मिळत नसेल तर तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ता देण्याचे काम संबंधित अधिकाऱ्यांनी करावेत, असे माहीत असूनही तहसीलदार Nashik यांनी गेल्या 5 महिन्यांपासून अद्याप पावतो कोणतीही कार्यवाही अतिक्रमित शेतकऱ्यांसंदर्भात केलेली नाही.
रस्त्याकरता MLRC code आहे. या राज्यात कुणाचाही रस्ता कोणाला अडवता येत नाही. जरी खाजगी जागा तुमची असली, मधात मध्ये खाजगी जागा आहे आणि मागच्याला रस्ता नाही आहे, तरी तुमची जागा सरकार घेऊ शकतं आणि जागा घेऊन तुमचा रस्ता करून देऊ शकतं. या राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून देणे ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. म्हणून एखादा जरी कोणी अडवणूक केली तरी मग शासनाला तो अधिकार आहे, तो रस्ता काढून द्यायचा, रस्त्याचे आदेश पारित करायचे आणि रस्त्याचे एकदा MLRC कोर्टप्रमाणे आदेश पारित केले की त्याला कुठलाही खाजगी शेतकरी अडवू शकत नाही, त्यांना रस्ता द्यावाच लागतो, हा नियम आहे.
अर्जदार त्रस्त शेतकरी यांनी अनेक वेळा तहसीलदार यांना पत्र व्यवहार केला, मात्र तहसीलदार Nashik यांनी कोणतीही कारवाई केली नाहीये. यामुळे त्रस्त शेतकऱ्यांनी Nashikचे तहसील कार्यालय गाठले. तेथे तहसीलदार मॅडम नसल्याने त्यांनी प्रभारी तहसीलदार पाटील मॅडम यांची भेट घेऊन तहसीलदार मॅडमशी संवाद साधला आणि थेट तहसीलदार डॉक्टर शोभा पुजारी मॅडम यांनी शेतकऱ्यांची शेतीत जाऊन पाहणी करून पंचनामा केला व येत्या काही दिवसात शेतकऱ्यांना शेतीत जाण्या येण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले. गंगा पाडळी गावात शेतकरी वहिवाटी रस्ते, शिवपाणधन रस्ते अतिक्रमणामुळे बंद केले. त्याबद्दल ग्रुप ग्रामपंचायत लाखलगाव गंगा पाडळी तंटामुक्तीचे उपाध्यक्ष विक्रम साळवे पाटील व गावातील ग्रामस्थांच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने संतप्त प्रतिक्रिया देण्यात आल्या. Star 1 Maharashtra Newsसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
च्या गंगापाडळी येथील 99% शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या आदेशाने शिवरस्ते जे मोकळे करण्याचा निर्णय घेतला आहे त्याचं पहिलं आम्ही स्वागत करतो. पण आमच्या येथील 4 ते 5 लोकांनी थोडंसं आडमुठेपणाने जे शिवार रस्ते मोकळे होणार होते त्यांना अडचण आली. त्यामुळं शेतकऱ्यांच्या आज शेतीमाल काढण्यासाठी त्या वहिवाटीला खूप अडचण येत आहे. तरी शासनाकडे आम्ही वेळोवेळी येऊन माननीय तहसीलदार यांना भेटून पत्रव्यवहार केला, पण तहसीलदार मॅडमनी आज अद्यापर्यंत कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यांच्या या आडमुठे धोरणामुळं आमच्या शेतकऱ्यांना खूप तकलीफ होत आहे. तरी शासनाने आम्ही सन्माननीय आता आपलं महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन यांची कंप्लेंट करणार आहे. तरी सन्माननीय तहसीलदार मॅडम यांनी योग्य ती तात्काळ दखल घेऊन आमचे राहिलेले 4-5 लोकांना समजून ते शिवार रस्ते पूर्ण करावं अशी मी गंगापाडोळी ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो.
आणि आपण ज्या
अजून आम्ही आज मॅडम भेटल्याने मॅडम हप्त्यातून एकच दिवस ऑफिसला उपलब्ध राहते, कारण आम्ही येऊन बऱ्याच टाईम येऊन परत जातो. माननीय महसूल मंत्र्यांना माझी नम्र निवेदन आहे का इथल्या नाशिकच्या तहसीलदार योग्य त्या व्यक्तीला बसून कार्यक्षम व्यक्ती बसवा अशी मी त्यांना माझी विनंती आहे. मी गावाने स्वखर्चाने जे रस्ते मोकळे केले होते, खर्च केला होता स्वखर्चाने, शासनाचं मुरुम डबर खडी टाकून रिपेअर केले होते, चालू केले होते, पण ते ग्रामस्थांनी बहिष्कार टाकून बंद करण्याचं ठरवलं आहे. यानंतर शासनाचा म्हणजे या आडमुठे धोरणाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि नंतर गावात जाऊन आम्ही मीटिंग घेऊन याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची विनंती करणार आहे. धन्यवाद. पुजारी मॅडम. हो, कागदपत्र आमच्या ग्रामपंचायतीच्या मार्फत, ग्रामस्थांच्या मार्फत त्यांनी स्वतः येऊन तिथं हे पण दिलेली, व्हिजिट पण दिलेली, पण त्यांची कुठली अद्यापर्यंत कारवाई नाही.